जूनमध्ये राज्यात सरासरीच्या त्र्याण्णव टक्के पाऊस. जूनची सरासरी दोनशे आठ मिलीमीटर. यंदा आतापर्यंत एकशे चौऱ्याण्णव मिलीमीटर पाऊस. एकशे पंचावन्न तालुक्यांमध्ये सरासरीच्या शंभर टक्के पाऊस. gondia जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून पावसाची संततधार. दमदार पावसामुळे पेरण्यांच्या कामांना गती. sindhudurg आतील आंबोली धबधबा पोलिसांकडून चार वाजताच बंद. विकेंडला धबधबा लवकर बंद केल्यामुळे पर्यटकांनी व्यक्त केली नाराजी. railway च्या tatkal ticket बुकिंगसाठी aadhaar आवश्यक. otp टाकूनच होणार बुकिंग. एक जुलैपासून लागू होणार नियम. अधिकृत तिकीट एजंट आता बुकिंग विंडो उघडण्यापूर्वी तीस मिनिटं tatkal ticket बुक करू शकणार नाहीत. एसी क्लास तिकिटांसाठी सकाळी दहा ते साडेदहा पर्यंतची वेळ. panvel मध्ये बेवारस सोडलेल्या बाळाचे आई वडील मिळाले. प्रेम प्रकरणातून बाळ जन्माला आल्याचं उघड. बाळाच्या आई वडिलांनी घरात न सांगता केलं होतं लग्न. panvel मध्ये बेवारस सोडलेल्या अर्भकाच्या आई वडिलांनी घेतली बाळाची जबाबदारी. बाळाचे आई वडील पोलिसांच्या ताब्यात. पोलिसांनी ताब्यात घेतल्यावर आई वडील बाळाला सांभाळायला तयार.